राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? आज हो काही एकटा जीवाला आम्हाला सरबत पाजणार आहे इथं. हो, इकडं बघा, एकटा जीवाले दिसत नाही राव तुम्ही, पुढे तोंड घ्या. कांदा दिसायला लागले.
कस काय बरं तुमच्या मोबाईलला काहीतरी झालंय.
उन्हामुळं तोंड दिसत नाही.
लय ऊन लागतंय अहो. सरबत पाजा म्हणलं दाजी.
तोंड सुद्धा अंदाक दुंदाक झालं आणि हे आम्हाला सरबत पाजलाय आज.
दाजी म्हणलं सरबत पाजा. सरबत नाही, उसाचा रस.
त्याला सरबत म्हणतो आम्ही गावठी माणसं, सरबतच म्हणतो आम्ही त्याला बी.
नाही, उसाचा रस
आणि आम्ही
म्हणलं पाजा. मला 100 रुपयाला गाडलं एकतर पैशाची मरणाची पंचायत आहे.
काय होत नाही मेवण्यासाठी 100 रुपये घालवलं म्हणून.
हो काही आईस ही पण घेतली ते.
बघू काय आहे.
हे बघ, हे मावा पण
अरे वा,
आणि ऊसाचा रस ते 50 आणि हे 50, 100 रुपये दिले.
100 झालं, असू द्या, देव आम्ही.
पण किती हो तारांबळ आहे माझी तर आधीच तर पैसे.
हे असं एवढून केळं खातंय बघा.
केळं नाही ते आवडत मला.
आम्ही चालू गाण्याला. इकडं नाना, इथं नाना बसले तिथं. पुन्हा इकडं लखन आहे, गोविंदाबा आहे. हो तात्या, बोला की राव काहीतरी.
काय आता चाललोय गाण्याला. तिकडं ह्याची जत्रा असती भाट निमगावला, उरुस आहे आणि त्या उरुसाला आमंत्रण सांगितलंय, म्हणले या.
हो, उरसात काय जेवायला सांगा फॅमिलीला आपल्या.
बोकडा ती
सुट्टीच नाही आज. आज बोकडाचं एक टांगडा आज स्पेशल,
बोकडा ती जेवायला तिथं. बोकडा
एकटा जीववाल्याला.
बोकडा ती जेवायला तिथं.
हा पुढे एक टांगडा आहे बघा त्यांना आज.
मग बोकडा ती जेवायला तिथं. त्यांनी पाहुण्याने सांगितले आग्राचं आमंत्रण या म्हणले जेवायला. चाललंय दाजी, इकडं आहे नाना, तिकडं बाहेर लखन आबा चहा हे सरबत येते या.
पूजा ताई आल्या नाही त्या, बोट लागतंय आडवं उभं घ्यावर.
पोर पूजा ताई नाही ते आले, पोरांचा पेपर चालू आहे इथं, त्याच्यामुळं
पूजा ताईला लय वाटत होतं बरं का ह्यांच्या
बघा केव्हा खायला नेमकं नको म्हणलं, कसं करायचं.
पोराच्या परीक्षा महत्वाची आहे त्या खाण्यापेक्षा. घरी अभ्यास घ्यावा लागतो या.
तुम्ही तर कशाला यायचं मग?
मला काय आता मी मोकळा जाई,
तुम्ही अभ्यास वडिलाचा बी अधिकार असतो का नाही अभ्यास घ्यायचा?
मी घेत असतो घरी असल्यावर.
कुठला एक दिवस सुद्धा नाही तर घरी घेतच नाही.
<laughs>
घरी असलं का टीव्ही बघते तर.
असं आहे काय
घरी असलं की टीव्ही बघायची.
वाटतं का तुम्हाला मंडळी टीव्ही बघत असेल मी? सांगा बरं.
घरी असल्यावर बघते तर 12 वाजेपर्यंत टीव्ही बघते तर, माहितीये का?
नाही नाही नाही, घरी असल्यावर जागायची सवय नाही आपल्याला, लवकर टायमात झोपत असतो. बोट खाली का थोडं. मोबाईल पाडला माझा खाली मोबाईल.
नडगीवर पडल्या माझ्या, दुखायला लागली नडगी.
काहीतरी मनातल्या मनात बोलला असतं.
शिव्या दिल ते शिव्या.
हं.
<laughs> शिव्या दिल्यावर आता असं पडतं लागतं असं होतं आहे का नाही?
मग काय झाला का नाही उसाचा रस अजून?
रसाचं बी ती बिगालय, काहीतरी झालंय त्याचं.
बरं, आमच्या टायमालाच काय होत म्हणून.
रस चांगल्या मनानं जर सांगितला का तर काय होत नसतं त्याला.
परत ती रस त्याला बी काय वाटलं असेल, जाऊ दे ह्यांच्याकडे योगेश भाऊ जरा तारांबळ येत इथं माझ्याकडे असं म्हणलं.
हा, सारखं इवळतंय, सारखं इवळतंय. किस्सा झाला तर बघा काय निघल खिशात.
फक्त 110 रुपये येत बघा आता खिशात.
असू द्या.
210 होते ते गेले 100 आता.
काय होतं हो मग सांगा, मेवण्याला नुसतं गॅरे गॅरे चारलं मग काय झालं?
अहो एवढा मोठा काळाचा गड हवाले केलाय की मेहण्याच्या, अजून काय पाहिजे?
काय होतं आईस्क्रीम चारलं म्हणजे उन्हाचं तानाचं कसलं ऊन पडतंय बेकार नुसतं.
एवढा काळजाचा घड हवाले केलाय किंवा अजून काय तवा आशा राहिली.
मी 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 म्हणायचं ऊन एवढं पडतंय हा? आणि काय झालं
आणि धोंडादानला अंगठी घातली माहितीये का कुठला?
हे काय अंगठी घातली डुप्लिकेट. हे का बघा मंडळी, ही असली डुप्लिकेट अंगठी घातली या.
ही नाही, ही नाही, ही चांदीची अंगठी आहे, पण सोन्याची अंगठी आहे की अर्ध्या तोळ्याच्या घरी
कुठल्या सोन्याची घातली?
त्या लवळीच्या.
म्हणजे ही अंगठी सुद्धा सोन्याची दिली म्हणायचं का घालायला.
नाही नाही, ही नाही सोन्याची, ही चांदीची, ही त्यांची त्यांनीच केली. धोंडादान शेवटचं होतं म्हणून अर्ध्या तोळ्याची केली.
बघा बरं का मंडळी, योगेश भाऊन आपल्याला कशाची अंगठी केली? पितळेची का सोन्याची?
सोन्याची.
म्हणजे त्या पिक्चर मधल्यासारखं हुनी काढायची सोन्याची आणि घालायची आम्हाला.
नाही, सोन्याची टोपी.
हा, सोन्याची टोप्यासारखं
नाही, तसं नाही.
असं द्या बरं का मंडळी.
बघा दाजी काय म्हणते ते, बोला आता मला जरा.
कंटाळा आलाय का तुम्हाला?
फोनवर बोलतो, फोन
कोणाला बोलताय फोनवर?
अहो आलाय तिकडचा फोन, जेवायला या.
होय. बरं चला, झालाय आपला सरबत काढून आता. या रस. आबा बोला काहीतरी फॅमिलीला. या म्हणा प्यायला, रस प्यायला या.
या रस प्यायला.
लखन बसला इथं वाट बघत. काय माहिती आता तिथं आपल्याला चालू आहे वतायला, ऊसाचा रस वतायला चालू आहे. आणि हे बघा योगेश भाऊला भेटायला त्यांचं फॅन आले ते रस्त्यातच. हाय करा, बघा द्या ओळख सांगा कोण आहे ती.
हाय. पालवणवरून आलो मी, बालाजी करंडे.
हा, पालवणवरनं बालाजी करंडे योगेश भाऊला भेटायला तिकडं. हो हाय करा योगेश भाऊ,
योगेश भाऊ काय बाहेर आहे ना, आमची गाडी घ्यायला काय
बघा बोला की राव.
अहो जरा तब्येतच नाही बरोबर म्हणून खाली उतरलो नाही.
हा या जरा 2 मिनिटं बोला जरा.
उतरा की राव.
लय लय पाय दुखायला लागले त्याच्यामुळं.
हा, काय असलं काय करायला राव.
योगेश भाऊला भेटायला बालाजी भाऊ आले तर बघा पालवणवरनं. या
योगेश भाऊ काय गाडीतनं वापस बाहेर निघले ते.
बरं, योगेश भाऊचे व्हिडिओ कसं वाटतंय ते सांगा.
एकच नंबर. मी योगेश भाऊचा व्हिडिओ पडस तर बघ.
बघा.
Thank you, धन्यवाद भाऊ.
एक सेकंद सुद्धा लागून देत नाही आणि तुमचा बी.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. असंच तुमची साथ राहू द्या.
बालाजी भाऊचं हार्दिक अभिनंदन.
ओळख फक्त राहू दे आमची.
राहणार.
हा, आता आता पुढच्या व्हिडिओमध्ये
आज पहिल्यांदा गाठ पडली, सकाळचाच व्हिडिओ बघितला.
हा, आता तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओमध्ये स्वतःच्या बघणार आता 5 वाजता.
हा.
तुम्ही सुद्धा बघणार आता व्हिडिओमध्ये. तर या बालाजी भाऊला द्या रे सरबत घ्या.
चालतंय भाऊ.
घ्यावं खरंच.
सरबत आयला लय बरं.
हे योगेश भाऊने पाजलाय त्यांच्या सबस्क्रायबाला सरबत. <laughs> चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मजेत राहा, बाय करा.
आणि उन्हाळ्याची काळजी घ्या सगळ्या. लय ऊन पडतंय, टेम्परेचर लय
हो, उन्हाची काळजी घ्या.
तुम्ही घ्या की सरबत.
ऐकून, टेम्परेचर लय वाढलंय.
येतोय. चला बाय करा योगेश भाऊ.
काळजी घ्या, थंड पेय प्या, थंड पाणी प्या.
कालचा रस्ता बघितला होता.